वारंवार मागण्या करीत असताना सुद्धा वरिष्ठ स्तरावर मागण्या पूर्ण न करण्यात आल्याने आता मनपातील थेट सातशे कर्मचारी मंगळवारपासून संपावर गेले आहेत कामावर बहिष्कार टाकून कर्मचारी मनपा प्रवेशद्वाराजवळ आंदोलनाला सुरुवात केली यामुळे मनपात आता शुकशुकाट पसरल्याचे चित्र दिसून आले वारंवार आंदोलन करून आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी अमरावती महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले मात्र मनपा आयुक्तांनी आश्वासन देऊनही मागण्या पूर्ण न केल्याने आजपासून अमरावती मनपा अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कामकाजावर बहिष्कार टाकत काम बंद आंदोलन सुरू केले आहे तब्बल सातशे कर्मचारी व अधिकाऱ्यांनी काम बंद करत मनपा समोर आंदोलनाला सुरुवात केली आहे त्यामुळे मनपा कार्यालयात सर्वत्र शुकशुकाट असून या ठिकाणी कामकाज पूर्णपणे ठप्प झाले आहे सहाव्या सातव्या वेतन आयोगाची थकबाकी महागाई भत्ता देण्यासाठी मागणी आंदोलक कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे आजपासून आमचं बेमुदत काम आंदोलन आम्ही एकोणतीस चारला त्यांना असे याच्या अगोदर आम्ही दिलेला दिलेल्या स्मरणपत्र दिले पण त्या स्मरणपत्रावर त्यांना काही आम्हाला चर्चा नाही बोलवलं नाही काही नाही आणि त्याला वारंवार पत्र देऊन हे दे तो आम्हाला आंदोलन करण्याचा पवत्रा घ्यावा लागला आम्हाला का महानगरपालिका प्रवृत्त करत आहे आंदोलन करण्यासाठी मानसिक आमची नसताही पण जे महानगरपालिकेने जे आम्हाला आश्वासन दिलेले आहे जे लेखी आश्वासन दिलेलं आहे तीन चार वेळाचे ते आश्वासन पूर्तता होत नाही त्यासाठी हे आंदोलन आमचा सुरू झालेलं ते म्हणतात कारण का आहे चार था चार महिन्याचा सातवाची किस्त रिटायर लोकांना दहा हजार रुपये द्यायची आहे आणि तीन समान किस्त म्हणजे दरवर्षी एक किस्त आमच्या कर्मचाऱ्याला एक एक सोळा पासून ते तीन चार तीन एक चार एकवीस एक पर्यंतच्या जी थकबाकी आमची आली या थकबाकीची पूर्तता त्यातून नियोजन करा आणि समान तीन किस्त मध्ये दरवर्षी आम्हाला एक एक किस्त दिवाळीच्या वेळेस कर्मचाऱ्याला द्या आम्ही त्याला एक हट्टे पैसे मागत नाही आम्ही आम्ही म्हणजे किस्त प्रमाणे मागत आहात तीन वर्षात पैसे किस्त मागतात तरी म्हणते आमच्या आता एवढं फोटे चाळीस कोटी किंवा को बेचाळीस कोटी टॅक्स वसूल केलेला आहे आणि साध्या कर्मचाऱ्याला फक्त साडेचार कोटी जे त्याने लिहून दिला ते, ते देणार त्याचा इन्कार करून राहिला फक्त टाईमपास करून आला ऐकतं वेळ काढू धोरण करून राहिला त्याने म्हटलं आमच्या मागण्या पुऱ्या करा तर आमचे आम्ही बसतो ना तर ते आमचे पैसे नाही म्हटलं मग ठीक आहे धन्यवाद तुम्ही बोलवलं आम्हाला त्याच्यात बद्दल आम्ही आमच्या आमच्या संपावर हॉटाळ आहे आम्ही संप सुरू करतो आम्ही उठून चालला आहोत साधारणतः किती कर्मचारी इथं पाच सहाचे कर्मचारी सर्व एक एक ते पाच जे महानगरपालिके इथे पाच नंबर झोन आहे आणि मेन कार्यालय हे बंद आहे फक्त आरोग्य विभाग दवाखाने आम्ही सेवा सोडलेली आहे आणि आता सेवा अगदी सोडलेला इथं दीडशे लोक इकडे शंभर अडीचशे लोक आले गाडी भितरून काम करते पण ते निषेध करणार ते आमच्या सोबत नाही सोबतच आहे जवळपास दोन महिन्यात मनपाला चाळीस कोटी रुपये मालमत्ता कर, कर कर्मचाऱ्यांनी जमा करून दिलाय मात्र तरीही मनपा आयुक्त कर्मचाऱ्यांना पैसे देत नाहीत अनेकदा आंदोलन करूनही मनपाला जाग आली नाही त्यामुळे आज बेमुदत काम बंद आंदोलनाची हाक कर्मचाऱ्यांनी दिली आहे